Offer, offer, offer. सोलापूरकरांसाठी मनोरंजन नगरीमध्ये 8 वर्षांच्या आतील मुली आणि मुलांकरिता ऑफर ठेवण्यात आली आहे. या ऑफरमध्ये गड्डा यात्रेमधील अनेक खेळणी फक्त 100 रुपयात असणार आहेत आणि मोठ्यांसाठी ब्रेक डान्स देखील उपलब्ध आहे. हे ऑफर दर आठवड्याच्या बुधवार, शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये असणार आहेत. तर याचा लाभ सोलापूरकरांनो भरभरून घ्या असे आवाहन करण्यात आलंय. आमचा पत्ता नियर पासपोर्ट ऑफिस, होम मैदान ग्राउंड जवळ, सोलापूर.
प्रयत्न तर हेच राहणार की जास्तीत जास्त लोकांनी प्रहार सोबत यावं, कारण तुम्हाला माहित आहे की राष्ट्रवादी असेल, काँग्रेस, सेना, भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे कोणताही काम असेल तर प्रहारकडे घेऊन येतात आणि आम्ही त्यांचं काम कुठलेही पक्ष, जात पात न पाहता आम्ही करून देतो.
म्हणजे
एक सामान्य लोकांना पराभव झाला, त्याच्यानंतर बाबा मिस्त्रींनी पुन्हा या निवडणुकीत तिकीट मागितलं, तिकीट नाकारला म्हणून पक्षाने अन्याय केला म्हणून बाबा मिस्त्री प्रहार सोबत आले, प्रहारमध्ये आहेत. आज सुद्धा बाबा मिस्त्री प्रहारमध्ये, ते कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार असेल, शरद पवार असेल, कुठल्याही पक्षात गेले नाही, आमच्या सोबत आहे.
सर, आपण देखील इच्छुक आहात का महानगरपालिकेसाठी?
नाही, मी महानगरपालिका वगैरे निवडणूक लढवणार नाही. आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते लढवतील. मी काही लोक महापौर सुद्धा झाले, काहीच काम केलं नाही, समाजाचं नुकसान केले. अशा लोकांना महापौर बनवण्यात आलं, अशा लोकांना नगरसेवक बनवण्यात आलं. अरे आमच्याकडे तर बोलावं लागेल, भाजपच्या लोकांना बोलावं लागेल, काही लोकांना उलटा टांगून विचारावं लागेल की खरोखरच काय आहे.
नमस्कार, मी कबीर शेख आणि आपण पाहत आहात Indian Times News. आज आपल्यासोबत आहेत प्रहार संघटनेचे जिल्हा संपर्क प्रमुख जमीर शेख साहेब. तर आपण यांच्याशी विचारणार आहात की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये यांचा प्लॅन काय आहे आणि एकंदरीत सोलापूरमध्ये सध्या चर्चा होत होती की प्रहार देखील महानगरपालिकेच्या रिंगणामध्ये आहे. तर आपण यांच्याशी विचारूयात. साहेब, आपला Indian Times News स्वागत. सर, एकंदरीत सोलापूरमध्ये अशी चर्चा आहे की आपण महानगरपालिकेत प्रहारचे उमेदवार उतरणार आहेत म्हणून अशी एक चर्चा आहे, तर त्याबाबत आपला काय म्हणणं आहे?
मी सर्वप्रथम Indian Times News या न्यूज चॅनलला आणि त्यांचे संपादक असणारे आमचे लहान बंधू कबीर शेख यांना मी या माध्यमातून शुभेच्छा देतो की ते चांगल्या पद्धतीने वार्तांकन करून लोकांमध्ये चांगल्या प्रकारची बातम्या प्रसारित करण्याचे काम करतात, सत्य प्रकाशित करण्याचे काम करतात. आणि मी प्रहार जनशक्ती पक्षाचा एक संपर्क प्रमुख या नात्याने मी तुम्हाला या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की येणारी महानगरपालिकेची निवडणूक असेल, या निवडणुकीत प्रहार जनशक्ती पक्ष मोठ्या ताकदीने या निवडणुकीत उतरणार आहे आणि जवळपास एक 5-6 प्रभाग आम्ही टार्गेट करून त्या ठिकाणी निवडणूक लढण्याची आमची मानस आहे. आपण बघितलं असेल की विधानसभा असेल, लोकसभा असेल, या निवडणुकीत सुद्धा प्रहार जनशक्ती पक्षाने ज्या ज्या लोकांना मदत केली ते लोक निवडूनही आले आणि अनेक लोकांना आम्ही पाळण्यासाठी सुद्धा प्रयत्न केला, अनेक लोक पडले सुद्धा. तर मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, महानगरपालिका असेल, विधानसभा असेल, लोकसभा असेल, हे निवडणुका हे राजकीय पक्षांसाठी म्हणजे एक सणच असतं आणि त्या पद्धतीने आपण जर राजकीय पक्ष उघडून जर निवडणुकात आपण सहभाग घेत नसेल तर ते आपल्या पक्षाचा काय उपयोग आहे? तर
नाही सर, म्हणजे 2000 आतापर्यंत प्रहारची जेव्हा स्थापना झाली तेव्हा ते आतापर्यंत म्हणजे सोलापूरमध्ये प्रहारचे नगरसेवक देखील नव्हते, म्हणजे आता पहिल्यांदाच महानगरपालिकेमध्ये एंट्री होत आहे. तर आपल्याला काय वाटतं, म्हणजे बाकीचे म्हणजे माजी नगरसेवक आहेत, तिकडचे पक्ष देखील आहेत, तर प्रहारला लोक म्हणजे हे करणार का, मतदान करणार का?
प्रयत्न तर हेच राहणार आहे की जास्तीत जास्त लोकांनी प्रहार सोबत यावं, कारण तुम्हाला माहित आहे की राष्ट्रवादी असेल, काँग्रेस, सेना, भाजपचे अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी हे कोणताही काम असेल तर प्रहारकडे घेऊन येतात आणि आम्ही त्यांचं काम कुठलेही पक्ष जात पात न पाहता आम्ही करून देतो. सामान्य लोकांमध्ये प्रहारची एक चांगली प्रतिमा आहे. एखादा वाईट घटना घडली आणि कुणीच त्या ठिकाणी आवाज उठवत नसेल तर सामान्य लोकांच्या मधून एक आवाज येतो ते प्रहार म्हणून, आणि प्रहार करे त्या पद्धतीने लोकांचं ज्यांना पाहणं आहे त्याच पद्धतीने लोक पाहतात. आणि याच दृष्टिकोनातून तुम्हाला सांगतो, प्रहारने सोलापूर शहर आणि जिल्ह्यामध्ये अनेक मोठमोठे आंदोलने केली. त्या आंदोलनाच्या माध्यमातून सामान्य गोरगरीब कष्टकरी समाजाला या ठिकाणी शेतकऱ्यांना, दिव्यांग बांधवांना या ठिकाणी ज्यांना न्याय मिळवून देण्याचे काम प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात झाले. त्यामुळे आम्ही तर तुम्हाला सांगतो की सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील नागरिकांनी जर ठरवलं ते प्रहारला निवडून आणायचं म्हणजे मग कोणताही पक्ष असेल ते वाऱ्यासारखे ते पक्षाने त्यांचे उमेदवार उडून गेल्याशिवाय राहणार नाही. या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो.
सर, बाबा मिस्त्री प्रहारमध्ये आले होते विधानसभेच्या पार्श्वभूमीवर, विधानसभेचे त्यांना तिकीट भेटला होता, त्यांचा म्हणजे पराभूत झाले त्यांनी. तर आता अशी एकंदरीत चर्चा आहे की बाबा मिस्त्री प्रहार सोडून अजित पवार गटांमध्ये जाणार आहेत राष्ट्रवादीमध्ये, तर त्याबाबत आपला काय मत आहे?
नाही, चर्चा तर दररोज सगळ्यांबद्दल होती, पण मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, बाबा मिस्त्री हा एक खूप प्रामाणिक आणि संयमी माणूस आहे. काँग्रेस पक्ष सोडण्यामागचं कारण काय होतं की काँग्रेस पक्षासाठी बाबा मिस्त्रीने भरपूर 30 वर्षे घालवली, 30-35 वर्षे घालवली. 30-35 वर्षे घालवल्यानंतर सुद्धा एखादा तिकीट पक्षाकडून भेटत नाही. मागच्या वेळेस ज्या एकही व्यक्ती तिकीट घ्यायला तयार नव्हता त्यावेळेस बाबा मिस्त्री काँग्रेस पक्षाच्या चिन्हावर दक्षिण मतदारसंघातून निवडून आले, निवडणुकीसाठी उभं राहिले. निवडून येण्यासाठी काय मोठा हे नव्हता, पण तिथं काँग्रेसच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांनी, स्थानिक नेत्यांनी, वरिष्ठांनी तिथं दखल न घेतल्याने बाबा मिस्त्रीचा पराभव झाला.
नाही म्हणजे
एक बाबा मिस्त्रीचा पराभव झाला. त्याच्यानंतर बाबा मिस्त्रींनी पुन्हा या निवडणुकीत तिकीट मागितलं, तिकीट नाकारला म्हणून पक्षाने अन्याय केला म्हणून बाबा मिस्त्री प्रहार सोबत आले, प्रहारमध्ये आहेत. आज सुद्धा बाबा मिस्त्री प्रहारमध्ये, ते कुठल्या राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार असेल, शरद पवार असेल, कुठल्याही पक्षात ते गेले नाही, आमच्या सोबत आहेत. येणाऱ्या निवडणुकीत सुद्धा ते सोबत असतील असा आम्हाला विश्वास आहे.
सर, म्हणजे विधानसभेच्या नंतर त्यांनी एकच मोर्चामध्ये दिसले, त्यानंतर दिसले नाही, त्यामुळं चर्चांना उधाण आलेली आहे सर.
नाही, तसं काहीच नाही. परवा आम्ही सुभाष बापूंच्या घरावर मोठा मोर्चा काढला होता, त्या मोर्चेत होते. आणि त्यानंतर आम्ही परवा पुरस्काराचा मोठा कार्यक्रम बच्चू कडू साहेब आले होते, त्यावेळी स्टेजवर सुद्धा बाबा मिस्त्री होते. प्रत्येक वेळी येतात. परवा आमच्या आंदोलनाला बाबा मिस्त्री परगावी होते म्हणून ते आले नाही, तर चक्काजाम आंदोलनात सुद्धा ते सोबत होते. असले असते जर आले असते तर.
सर, आपण देखील इच्छुक आहात का महानगरपालिकेसाठी?
नाही, मी महानगरपालिका वगैरे निवडणूक लढवणार नाही. आमचे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत, ते लढवतील. मी त्यांच्यासोबत आहे. जिथं कोणाची ताकद कमी असेल त्यांना ताकद देण्याचे काम प्रहारच्या माध्यमातून आपण करू. महानगरपालिकाच नव्हे तर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या ग्रामपंचायत सुद्धा निवडणूक यापुढे प्रहार लढल्याशिवाय राहणार नाही.
तुम्हाला असं वाटतं का सर, म्हणजे प्रहारची एन्ट्री होताच म्हणजे मतामध्ये जरा फरक पडेल असं? म्हणजे आता माजी नगरसेवक देखील आहेत सगळ्या प्रभागामध्ये आणि इच्छुक देखील खूप झालेले आहेत आता सध्या. तर तुम्हाला असं वाटतं का म्हणजे ह्याच्यामध्ये दुसऱ्या टीमला फायदा होईल, म्हणजे दुसऱ्या पक्षाला फायदा होईल, म्हणजे माजी नगरसेवक सोडून दुसऱ्या पक्षांना?
नाही, मी एक विचार करा की आपण निवडणूक लढवताना कुठल्या पक्षाला फायदा होईल हा आपण विचार न करता आपल्या पक्षाला कसा फायदा होईल याच्यासाठी आपण निवडणूक लढवणार आहे. आणि दुसरी गोष्ट सांगतो, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी, सेना असेल, सगळ्याच पक्ष असेल, या सगळ्या लोकांना, या सगळ्या पक्षांना सामान्य जनतेने सोलापूरकरांनी पाहिलेलं आहे. आता एकदा प्रहारला जर समजा तुम्ही चान्स दिला तर नक्कीच त्या संधीचा आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहिला विषय माजी नगरसेवक, कितीतरी माजी नगरसेवक आहेत, ते कसं निवडून येले अजूनही आम्हाला शंका आहे. काही लोक महापौर सुद्धा झाले, काहीच काम केलं नाही, समाजाचं नुकसान केले. अशा लोकांना महापौर बनवण्यात आलं, अशा लोकांना नगरसेवक बनवण्यात आलं. अरे आमच्याकडे तरी जे ना असे लोक आहेत एक एक की दादा नगरसेवकाला भारी असणारे एक एक कार्यकर्ते प्रहारकडे, एक एक उमेदवार आहेत तसे.
सर, प्रहारमध्ये म्हणजे गटबाजीचा असा एकंदरीत चर्चा सध्या आहे, कारण तुम्ही अजित कुलकर्णी साहेब, आता खालिद मनियार साहेब, आपण तिघांची म्हणजे एक जोडी होती, त्या पद्धतीने तुम्ही काम करत होता. आता सध्या म्हणजे ते आंदोलनमध्ये तुम्ही म्हणजे जास्त दिसत नाहीयेत, बाकीच्या इतर कामामध्ये पण म्हणजे तुम्ही जास्त दिसत नाहीयेत साहेब, त्याबाबत
नाही, एक गोष्ट काय आहे, माझा व्यवसाय आहे, त्याचबरोबर बाकीचे काही माझ्या अडीअडचणी असतात, त्याच्यामुळे आम्ही परवाच्या आपला चक्काजाम आंदोलनासोबत होतो सगळेजण आम्ही.
नाही, एकंदरीत अशी सोलापूरमध्ये चर्चा होत होती, बाकी काही नाही.
नाही बघा, गट तट हे ते सगळ्या पक्षामध्ये असतात आणि गट असला म्हणून काय आमचा वैर आहे, गट नसला म्हणून काय वैर आहे, अशातला का भाग नाही. पक्ष जिथं सांगेल तिथं आम्ही सगळेजण जे ना लढायला तयार असतो, आम्ही काय विचार नाही करत. आणि माझा कोणाबद्दल वाईट द्वेष काही मी ठेवणारा माणूस नाही आहे. एखादी गोष्टी जी आहे ना चुकीची असते, एखादी चांगली असते, सगळ्यांनी घेऊन चालावं लागतं, ते आपण काही जास्ती ते विचार करायचे नाही. पण एक मी तुम्हाला सांगतो, प्रहार म्हणजे सामान्य लोकांसाठी एक तयार झालेली संघटना आहे. आदरणीय बच्चू कडू साहेब सेवा, त्याग, समर्पण, संघर्ष या ब्रीदवाक्याखाली त्यांनी ही पक्षाची स्थापना केली आहे. बच्चू भाऊंचं 25-30 वर्षाचा जर तुम्ही इतिहास बघितला, एखाद्या मुख्यमंत्र्याला सुद्धा लाजवलं असं काम बच्चू कडू साहेबांनी महाराष्ट्रभर उभं केलं आहे. आता तुम्हाला बघा, 90% शेतकऱ्यांची मुलं आमदार आहेत, पण एकाही आमदारामध्ये एवढी ताकद नाही आहे की शेतकऱ्याबद्दल, शेतकऱ्याच्या अडीअडचणीबद्दल प्रश्न विचारला. आज बच्चू कडू साहेब या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला असला तरी पराभवाला बाजूला ठेवून बच्चू कडू साहेब अजूनही ताकदीने काम करतात शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी. आजच त्यांनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. तर मला काय वाटतंय, पक्षात गट तट हे ते हे बाजूला ठेवून पक्षाचा जिथं फायदा होईल तिथं आपण एकत्र असू, पक्षाचा जिथं नुकसान होईल तिथं आपण बाजूला राहू, या भावनेचा मी माणूस आहे. त्याच पद्धतीने मी काम करतो.
तुम्हाला असं वाटतं का सर, म्हणजे प्रहारची युती कुणाबाबत होऊ शकते का येणाऱ्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर?
मी तर तुम्हाला सांगतो, खुला सगळ्या पक्षांना सांगतो, जे पक्ष आमच्यासोबत, आमच्या विचाराच्या सोबत येण्यास आमच्यासोबत तयार असतील, आम्ही त्यांच्यासोबत जाऊ, पण तत्वाशी तडजोड होणार नाही एवढंच मी सांगतो. सामान्य माणसाचं जिथं काम असेल, आता समजा एखाद्या पक्षात काही लोक टक्केवारी घेणारे असतील नगरसेवक, तशा लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही.
आता तुम्ही महानगरपालिकेत म्हणजे किती उमेदवार उभं करणार आहेत साहेब?
मी तुम्हाला सांगितलं, 4 ते 5 प्रभाग आम्ही टार्गेट ठेवून काम करणार आहेत. त्यात आमची जिथे जिथं ताकद असेल, जिथं आमचे पदाधिकारी कार्यकर्ते ताकदीने असतील त्या ठिकाणी आम्ही लढू.
सर, एकंदरीत अशी चर्चा आहे की सोलापूरमध्ये MIM ला भाजपाची बी टीम म्हणून सांगतात, तर त्याबाबत म्हणजे आपण कसं बघताय?
नाही बघा, एक लक्षात घ्या, MIM असेल, काँग्रेस असेल, कुठलाही पक्ष असेल, कोण कोणासाठी बी टीमसाठी ए टीमसाठी काम करतंय हा प्रश्न लोकांनी बाजूला ठेवला पाहिजे. भाजप जर चांगला काम करत असेल आणि त्याच्यासोबत जर आता तुम्हाला सांगतो, महानगरपालिकेमध्ये काँग्रेस आणि भाजपची सुद्धा युती झाली, महानगरपालिकेमध्ये भाजप आणि MIMची सुद्धा युती झाली 2017मध्ये. तुम्ही विचारा जाणकार लोकांना. तर मी तुम्हाला काय सांगतो, हे बघा, जे पक्ष स्वार्थी असतात, जे लोकांसाठी काम करत नाही, ते कुणाचीच होऊ शकत नाही. बी टीम होऊ शकत नाही, ए टीम होऊ शकत नाही, कुठली सी टीम होऊ शकत नाही. ज्या पक्षाची युती सामान्य लोकांबरोबर आहे तो पक्ष मात्र आहे. आणि MIM B team आहे बरेच लोक सांगतात, ते एकदा तपासावं लागेल, एकदा तपासावं लागेल.
आपलं काय मत म्हणजे त्याच्याकडे आपण कसं बघताय
MIMच्या लोकांना बोलावं लागेल, भाजपच्या लोकांना बोलावं लागेल, काही लोकांना उलटा टांगून विचारावं लागेल की खरोखरच काय आहे. कारण काय आहे, तुम्हाला एक सांगतो, कुठलाही पक्ष कोणासाठी काम करत नसतं, ते स्वतःसाठीच काम करत असतं. काम करत असताना काही लोक ए टीम म्हणतात, बी टीम म्हणतात, सी टीम म्हणतात, त्याबद्दल मात्र तपासणी करावं लागेल.
सर? म्हणजे सध्या विधानसभेच्या ह्याच्यामध्ये चर्चा होत होती की मध्यलाच MIM ची तिकीट होती, दक्षिणला उत्तरला इच्छुक उमेदवार होते, मोहसिन मंदरगीकर तिथं इच्छुक होते, इथं दक्षिणमध्ये तर खूपच लोक इच्छुक होते, दक्षिणची MIM ची तिकीट मला, तिकीट मला मला म्हणून बोलत होते, तर तिथं तिकीट ना देता फक्त मध्यचीच तिकीट का लढवली? तुम्हाला त्याबाबत तुमचं काय मत आहे, म्हणजे कसं बघताय त्याच्याकडे?
नाही, मी जर MIMचा जिल्हाध्यक्ष असतो तर सगळेच मतदारसंघ मी लढलो असतो.
नाही सर, सर्व इच्छुक होते.
नाही, ऐका ना, मी ते सांगलो, मी जर MIMचा जिल्हाध्यक्ष असतो तर शहर आणि जिल्हाध्यक्ष सगळे लढलो असतो. फारुख शाब्दी साहेब सुद्धा सगळे लढले पाहिजे होते. का लढले नाही हा त्यांना प्रश्न विचारला
त्या ह्याच्यामध्येच म्हणजे असं झालं की MIM जे आहे बीजेपीची बी टीम आहे म्हणून.
ते तपासावं लागेल. फारुख शाब्दींना एकदा बोलवतो आपण, समक्ष बसू एकदा, काय भाई तुम्ही का लढवलं नाही विचारू. का फारुख शाब्दींकडे तर सगळंच आहे, साम दाम दंड भेद, पैसा आहे, कार्यकर्ते आहे, पदाधिकारी आहे, प्रतिष्ठा आहे, चांगला त्यांचा म्हणजे हे आहे, काय म्हणतात त्याला, चरित्र सुद्धा त्यांचं चांगलं आहे.
नाही, चर्चा होत होती.
विचारू त्यांना एकदा का लढवलं नाही म्हणून.
ओके साहेब, अजून एक आहे की EVMचा घोटाळा ह्यावर एक देखील होतं की विधानसभेमध्ये महेश कोठे यांनी देखील म्हणजे त्यांचं पत्र टाकलेलं होतं की माझा जे आहे मत तुम्ही चेक करू शकता, घरकुलच्या साईडमध्ये मला लीड कमी होऊ शकतच नाही, असं त्यांचा आरोप होता. आणि दक्षिणमध्ये एका गाव आहे, त्या गावचं नाव मला लक्षात नाही, परंतु तिथं 1200 मतदान आहे त्या गावामध्ये, सुभाष बापूंना 1600 मतदान पडतो. तर आपल्याला असं वाटतं का EVM मध्ये शॉर्ट आहे?
नाही, मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो, महेशांना खूप माझे एकदम जवळचे आणि चांगले मित्र होते. अनेक वेळा आम्ही अनेक आंदोलनात, अनेक मुवमेंटमध्ये आम्ही काम केलं. अण्णा मी ज्या ज्या वेळेस आंदोलन करायचं मला फोन करायचे, भाई काय काय नाही कसं काय. अण्णा मला ह्या संदर्भात पण माझी अण्णाची चर्चा झाली होती. अण्णाच काय, मी सुद्धा सांगतो EVM मध्ये घोटाळा झालेलाच आहे. ही निवडणूक पारदर्शी पद्धतीने झाली नाही असंही माझा आरोप आहे. आता माझे मित्र होते बिचारे ते स्वर्गीय सुनीलदादा भटकर अक्कलकोटचे. मी अक्कलकोट विधानसभा लढवली, ते माझ्यासोबत लढले. ज्या गावामध्ये त्यांनी स्वतः मतदान करून आलं होतं, त्यांची फॅमिली मतदान केली होती, त्याचं त्यांना 0 मतं होती. मी सुद्धा अक्कलकोटमध्ये जवळपास 300 पेक्षा जास्ती गावं फिरलो, मला सुद्धा खूप कमी मतं पडली. तर मी तुम्हाला तेच सांगतो, एवढा रात्रंदिवस आक्रमकपणे सामान्य लोकांसाठी भांडून जर त्या माणसाला खूप 2-4 हजार मतं पडत असेल, काय अर्थ त्याला. आणि सुभाष बापूंचं सांगतो, तिने अनेक गावामध्ये प्रचाराला सुद्धा आले नाही बापू, त्या गावामध्ये त्यांना लीड आहे. आता मला एक गोष्ट कळत नाहीये का त्या बापूंना एवढा विरोध होता, शेतकऱ्यांचा विरोध होता, MIDC रद्द झाली होती, आम्हीच MIDC रद्द केली. हे MIDC साठी अनेक शेतकऱ्यांचा विरोध होता बापूंना. असं सांगत होते बापू प्रचाराला आले तर बापूच्या अंगावर घाण टाकतो, कपडे फाडतो, इथं पण शेतकरी आक्रमक होते. बापू परत 50-60 हजार मतांनी निवडून येतो, म्हणजे काय मला समजत नाहीये काही गोष्टी घडल्या, तपासावं लागेल त्याच्या संदर्भात. आणि निवडणूक शाखेत सुद्धा काम करणारे लोक काय झालं माहिती आहे का, सत्ता भाजपकडे आहे, राज्याची आणि देशाची. त्यामुळे तुम्हाला सांगतो काय होतं काय नाही, कोणी काहीच बोलायला तयार नाही. हेच खूप मोठं अवघड झालंय. विरोधी पक्ष मजबूत असला पाहिजे तरच चांगल्या पद्धतीने काम होऊ शकतं, एवढंच मी सांगतो.
तुम्हाला असं वाटतं का म्हणजे महानगरपालिकामध्ये बॅलेट पेपरवर निवडणुकी होऊ शकते का? का होणार?
असल हिंमत तर भाजपमध्ये घ्यायला पाहिजे.
भाजपला वाटतं ना देश तुमच्याकडे, राज्य तुमच्याकडे, महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये सुद्धा घ्या. एकदा ते पिक्चर क्लिअर करून टाका ना, सगळ्यांना संशय आहे. लाडकी बहीण योजनेचा भाव करून भाजपने चुकीच्या पद्धतीने निवडणुकीत काहीतरी भ्रष्टाचार केला असं लोकांचा आरोप आहे. मी करत नाहीये, लोक सांगतायत. तुम्ही चर्चा ऐकली असेल, प्रत्येक कट्ट्यावर गल्लीबोळामध्ये हीच चर्चा आहे.
जी सर.
मला काय वाटतं, भाजप मोठा पक्ष आहे, त्यांनी अशा पद्धतीने जर विचार करून एकदा ठरवून टाकायला पाहिजे, नाही बॅलेटवरच घेऊ, तुमच्याबद्दलही शंका दूर होईल ना.
हां सर, महानगरपालिकेच्या ह्याच्यावरती आपण बच्चू कडू साहेबांना विचारलं का, म्हणजे सोलापूरमध्ये आम्ही महानगरपालिकेसाठी उमेदवार देणार आहेत म्हणून?
बच्चू कडू साहेब तर सांगतात की प्रत्येक निवडणुका लढवा, लढाऊ माणूस आहे तो, सैनिक जसं लढतं तसं लढणारा माणूस आहे, ते मागं हटा म्हणून कधी सांगणार नाही. जिथं तुम्हाला सांगतो ना, जिथं कोणतरी गोळाबेरीज करत असतंय, जिथं सेटिंग करत असते तेच लढत नाही. आम्ही तर लढणारच आहे, 100% लढणार. आम्ही असं विचार नाही करत की ह्या मतदारसंघ लढायचं, हा लढायचं नाही, हा लढायचं. आमच्याकडे उमेदवार आला तर लढणार, नाही आला तर आम्ही स्वतः लढू. पण महानगरपालिका मी नाही लढणार, पण आमचे पदाधिकारी कार्यकर्ते लढतील.
ओके, धन्यवाद आपण टाइम दिलात. तर हे होते जमीर शेख साहेब, यांनी यांचं स्पष्टीकरण किंवा प्लॅन आपल्यासमोर मांडलेला आहे. तर जय हिंद.